इस वीडियो में दिखाई देने वाले सभी पात्र ये डेडोके के हैं, उनका वास्तविक जीवन से कोई संबंध है ही नहीं, क्योंकि ये और आगे आने वाले सभी वीडियो सिर्फ आपके मनोरंजन हेतु बनाई गई है। ऑल the character time है तो पढ़ लीजिए। बढ़ते हैं वीडियो की तरफ।
अब पता चला क्यों भड़क रही मैं? मैंने ईद को दिया हुआ पजामा तूने ऐसा पैरा साफ करने के लिए रखा, पैरा।
ए टमाटर जान दे, छोड़।
छोड़ ही दूंगी तेरे को मैं, अब मुझसे तो बात ही नहीं करनी।
अरे चिल्ला मत, पड़ोसी को लगेगा झगड़ा हो रहा है।
तो लगने देना, लगने दे, क्या तेरा।
चिल्ला मत तेरी माँ। तेरे को बोला ना, पड़ोसी को लगेगा झगड़ा हो रहा है।
अरे फिर लगने देना उनको भी, उनको भी तो पता चले पजामा से पैरा साफा करता तू.
ए टमाटर, ए जान दे, छोड़।
ए तेरे टमाटर की थोड़ा चटनी बना दूंगी मैं, भिखारी की औलाद, तूने ना आज तेरी औकात दिखा दी कुत्ते. किशोर, मला असं का वाटते की तो पजामा मी तुम्हाला वाढदिवसासाठी भेट दिला होता म्हणून?
अ, हां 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 अ, नाही बरोबर आहे, पण मला पण तेच वाटतं. पण जाऊ दे आता, सोडा विषय. काय त्यांचा पारा जरा हो वर चढलाय ना, जाऊ.
जाऊ द्या सोडा असं कसं किशोर? थांबा मी वहिनीशी बोलते.
अहो, नाही नाही, नको नको, ऐक ना.
शबाना वहिनी, तो जो पजामा आहे ना तो मी यांना म्हणजेच किशोरजींना वाढदिवसासाठी भेट म्हणून दिला होता. सो कृपया मला तो परत द्या, मी धुवून त्याला नवा करते. ए ये क्या बात कर रही, मेरे को कुछ समझ में नहीं आ रहा.
आ, <laughs> अब मैं समझाता शबाना भाभी.
कविता कविता समझाएगा तेरे को, रुक.
काय अ, वैजंती, तुझं बोलणं त्यांना कळालेलं नाहीये, मी समजून सांगतो ना. वह क्या है ना, वो बोल.
थांब हा, मलाही येते हं हिंदी. मी नाही बोलू शकत का हिंदीमध्ये? क्या बकबक कर रही ना, मेरे को कुछ समझ में नहीं आ रहा. ओ शबाना वहिनी, वो जो पजामा है ना वह मेरे किशोर जी का है, तो कृपया मुझे परत दीजिए. वो हमारे प्रेम का प्रतीक है.
हं,
मैंने इनको वाढदिवस पे भेंट म्हणून दिया था.
हं,
एक पजामे की कीमत आप क्या जानोगे शबाना भाऊ.
हं,
अ, क्षमा करा हा शबाना वहिनी, अ, क्षमा करा शबाना भाभी.
हं, ओ, <laughs>
<laughs> जमत की नाही मला बी कसं?
हा.
वा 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 वैजयंती मला माझे अगदी कान तृप्त झाले. एवढी छान हिंदी कुठून शिकलात आपण? हा?
किशोर, जगातील कोणतीही भाषा शिकणं अवघड नसतं. फक्त ती भाषा बोलणाऱ्या लोकांचा थोडासा सहवास हवा असतो की लगेच तुम्हाला ती भाषा येऊन जाते.
हो का? मला इंग्रजी शिकायची होती हो, पण तो इंग्रजी लोकांचा सहवास कुठे लाभलाच नाही, म्हणून मी इंग्रजी सिनेमे पाहायला घेतले, पण ते पण पूर्ण पाहावेसे वाटत नाहीत.
तुम्ही काळजी करू नका, मी तुमची शिकवणी घेते.
हा
हो.
वैजयंती मला हे तुमचे उपकार मी कुठे फेडू? हा?
चुप बैठ के।
अरे चुप बैठ के.
अबे ब्लैक एंड व्हाइट के डमी हीरो, तुम्हारे दोनों के मुंह से अब एक भी बात निकली तो सीधा मर्डर कर दूंगी मैं तेरा.
हम्म और मैं ना वो जबान काट के ना कभी त्या कुत्तों को खिला दूंगा और बाद में वही कुत्ता तुम्हारे ऊपर छोड़ दूंगा. कमीना.
ऐक, अगदी भासच झाला आणि कुत्र्यासोबत संवादच झाला. हा?
अरे भाऊ भाऊ, बाहेर काय फिरतोयस? घरी आई वाट पाहत असेल ना, जा घरी जा.
हम्म.
<laughs> असंच ना, असाच संवाद साधू हा आम्ही.
<laughs>
<laughs>
हा शबाना भाभी, तुम्ही आमच्या कुत्र सोडला असाच संवाद साधू, बरोबर आहे की नाही? हा बरोबर आहे. हा बोल.
बरोबर. बे ये ये किस दुनिया से आए हैं? मुझे लगा एक ही पागल भरा पड़ा है, लेकिन ये तो पागलों की टोली है. <laughs> एक मिनिट हा वहिनी, तुम्ही आम्हाला पागल म्हणत आहात? हा
अरे दीदी आप बिल्कुल टेंशन मत लो, वो ऐसे ही बोलती है, उसका छोड़ो, उसका क्या है? हाँ?
हाँ बोला मैंने पागल बोला तो बोल, क्या करेगी तू, क्या करेगी, हाँ? क्या करेगी तू?
नहीं, ए,
शबाना भाभी, भाड में जाओ, आम्ही आहोतच प्रेमळ.
हा हा बरोबर बोल.
अबे मैं क्या करूं इनका?
<laughs> अब, शबाना भाभी जाऊ द्या ना, सोडा ना विषय. अं, ती कधी चिडत नाही आणि चिडली ना शांत बसत नाही. जाऊ द्या, सोडा विषय.
अबे फिर शांत बिठाना उसको, नहीं तो फिर मैं नींद की गोलियां दे दूंगी, फिर दोनों के भी बक बक बंद.
हा हा शबाना भाभी, हे हे चुकीचं बोलताय बरं तुम्ही. हा नाही, आता मी जर बोललो ना तुमच्या शायाच्या शायरी शायरीला शेणाच्या म- गौरीवर पण जागा नाही मिळणार. हा मग मग कसं होईल? बोलू ना, हा बोलो.
क्या बोला तू? हाँ, क्या बोला?
नहीं, शबाना, ए पीछे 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 कविता है क्या है ना, ये शबाना शबाना नहीं है, शेरनी है. हम्म बेटा काट वाट देगी जरा, लिमिट में बको. हाँ क्या क्या बोले तुम, लिमिट में रहो. हाँ हम्म
एक मिनिट हा शाहीर भाऊजी. त्या जरी वाघिणी असल्या तरी किशोरजी पण कुत्रा आहेत बरं पोलिसांचा. मागे गावी पोलिसांचा कुत्रा देखील चोराला पकडू नाही शकला, पण पण किशोरनी चोराला पकडून दाखवलं. मी किशोरला कमी समजू नका बरं.
हा, ते ठीक आहे, पण वैजयंती तुम्ही मला आत्ताच कुत्र म्हणालात बरं. हा
हो, काय झालं? मी पण आहे ना तुमची गरीब हरीण.
हा <laughs> हे बरं आहे.
ए कविता, ए <laughs> ये देख, तेरे बंदी ने तेरे को कुत्ता बोला. हाँ <laughs> वो
बघ बघ बघ.
वो
अ, अ, ऐसे कैसे होगा? म्हणजे तुम्ही बोलणार आणि मी लगेच भुंकणार का? हा? असं कसं होईल? <laughs> हो हो.
अरे वो है ही ऐसा, एड़ा है वो, संभल रहे हम कैसे तो.
हे बघा, तुम्ही ना उगीच विषय वाढवू नका भाऊजी. माझ्या किशोरजींचा पजामा आहे तो, तो मलाच मिळाला पाहिजे.
वो दे दो,
अ, देव देव. हा
ठीक है. आपको लगता है ना ये पजामा उस फटीचर का है, हुँ? उसको बोलो मेरे साथ एक मुकाबला करे. अगर अगर वो मेरे साथ मुकाबले में जीतता है, हुँ? वो नहीं जीतेगा वो, लेकिन फिर भी जीतता है पजामा उसका. हाँ.
अबे कुत्ते की औलाद, तुम दोनों होते कौन हो बे आपस में मुकाबला करने वाले? हाँ, खुद की भी शायरी याद है तुझे? यहाँ पे कुछ मुकाबला नहीं होगा, मुकाबला होगा तो फिर वो मेरे साथ होगा.
हा?
किशोरजी, तुमच्या वतीने मी हा सामना खेळते आणि विजयी होते.
हं. हा.
हम्म, तो फिर चल आ जा मैदान में. किशोरजी, तुमच्या वतीने मी हा सामना जिंकते आणि विजयी होते.
हा विजयी. हा चला बस.
ए ब्लैक एंड व्हाइट के तोता में ना इधर ही तुमको गाड़ देंगे. ए ब्लैक एंड व्हाइट के तोता में ना इधर ही तुमको गाड़ देंगे.
पजामा मिले या ना मिले, दोनों तरफ से फाड़ देंगे. हम्म?
हे बघा हा, कावळ्याच्या श्रापाने मरत नसते गाय, कावळ्याच्या श्रापाने मरत नसते गाय.
आणि गाढवाला काय माहित गुळाची चव काय.
हमको गधा बोलता है कुत्ते, तू भी उंगली पे नाचने वाला मोर है.
हम्म
हमको गधा बोलता है कुत्ते, तू भी उंगली पे नाचने वाला मोर है.
दिखता भोला बनता सीधा, लेकिन ये तो खानदानी चोर है.
चोर म्हणून मोर म्हणून तुम्ही वाढवत आहात धोका. चोर म्हणून मोर म्हणून तुम्ही वाढवत आहात धोका.
खुद को शेरनी बोलने वाले तुम हो बिल्ली और बोका. हाँ
ए, मेरे को बोका बोला, बोका बोला,
मेरे मेरे को बिल्ली बोल तू,
बोका हाँ? म्याव म्याव म्याव. हाँ? हाँ.
बोका बोला.
मेरे मेरे को बिल्ली बोल तू, मेरे को बिल्ली बोली.
ये मारवाड़ देंगे कभी क्या तेरे को पता है ना?
मार उनको मार ही देंगे हम.
नहीं मैं मैं बताऊं
इनको टपका टपका टपका.
तुम भी तो बोले ना. हाँ? क्या क्या बोले ब- बताऊ मैं? हाँ?
बहुत हो गया है इनका इनका आपका साला मर्डर है, मर्डर.
आ- आता विजय आमचाच झालेला आहे, अ, त्यामुळे हा पजामा आप-
हा हा पजामा आता आमचा.
हा हा
ऐसे कैसे ऐसे पकड़ पकड़ पकड़.
मेरा मेरा मेरा.
इसको दिया था इसने, मारवाड़ देगी कभी क्या छोड़, तेरे को बता रहा हूँ, नहीं तो उसको बताऊंगा तेरे लौंडिया को, उसको मैंने कुत्ता खिलाया था. बताऊं बताऊं तेरे को?
सो सोडा, आम्ही जिंकलो आहोत ना, सोडा सोडा.
हा पजामा आमचा आहे, हे आमच्या प्रेमाचं प्रतीक आहे.
आकाश
कुठं नाही.
उपीट.
और तेरी माँ,
पजामा मेरा है, मेरा, मेरी है इसको इसको.
छोड़ छोड़ना ये छोड़, तेरे को बता रहा हूँ कविता, कविता मार बार दूंगा मैं, बता रहा हूँ तेरे को, छोड़.
थोडा थोडा शाहीर साहेब, हे हे चुकीचं आहे. हा, आता आम्ही जिंकलो आहोत की नाही? सोडा बरं, आता उरलेला फाटून जाईल.
तुझ्या घरी कोण कोण आहे रे?
काय शायर आणि कविता.
आवाज कोणाचा येतो इतका?
अरे हो यार, एक मिनिट थांब.
पजामा पजामा तेरे, ले ले ले, छोड़ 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 कविता छोड़, तेरे को बता रहा हूँ मैं.
ए, ए, ए. सोडा सोडा शाहीर साहेब, शाहीर साहेब सोडा, मी सांगतोय तुम्हाला, सोडा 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 सोडा. अरे माझा पजामा सोडा. नंजी, अं, ह्याला काय असं कसंही आपण उपयोग करू शकतो ह्याचा असा. नंजी, उसको ऐसे ऐसे कहीं पे भी ऐसे इस्तेमाल कर सकते हैं पोंछने के लिए.
जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल
लाईक करा,
शेअर करा आणि कमेंट करा.
सबस्क्राईब करा आणि बघत राहा P P E pen paper entertainment.
Paper entertainment.